Welcome, Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर भाच्याचं लग्न आहे, त्यासाठी आम्ही केळवणाचा कार्यक्रम ठेवला आहे. तर नाशिकमध्ये हॉटेल संस्कृती आहे, तर तिथे हा कार्यक्रम आहे. तर फटाके वाजवून सर्वांचे स्वागत छानपैकी झाले आणि त्यानंतर खूप सुंदर असे ढोल ताशे यांच्या मधुर वाजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर सर्व उत्साहाने आणि आनंदाने हा कार्यक्रम सुरू झाला आहे.
केळवणाचा कार्यक्रम खूपच छान आणि आनंदमय वातावरणामध्ये पार पडतोय, तर खूप छान वाटतंय. आणि त्यासोबत गावाकडचं ज्या पद्धतीने तांब्या पितळाची भांडी असतात तसंच इथे सर्व केलेलं आहे. त्यामुळे अगदी गावाकडसारखं वातावरण इथे निर्माण झालंय आणि खूप छान वाटतंय. आणि जेवणाची सुविधा पण खूप छान आहे. इथे चौरंग आणि पाटावरती जेवण दिलंय.
हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न यज्ञ कर्म हरीचे. जय जय रघुवीर समर्थ.
आज घरात आनंद साजरा, शुभ वेळ उजाडली. भाच्याच्या लग्नाची बातमी आली, साऱ्यांची मने फुलली. केळवणाचे जेवण सजले, स्वाद प्रेमळ मिसळले. आशीर्वादाच्या थाळीतून सुदैवाचे मोती झळले. मामीच्या हातचं जेवण छान, मामा भरवतो छान छान. हसत खेळत आठवणीच्या पुष्पमण्यात सारे झुलले. संसाराच्या सुगंधी वाटेवर पाऊल टाका भाचे. प्रेम, आदर, मैत्री समजून या किरणांनी घर उजळले. देवतांना विनंती हीच, कायम सौख्य नांदावे. तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान सर्व भरावे. आजच्या या केळवणाची गोड आयुष्यभर राहो गोड गोड. पायघड्या टाकतो साड्या रंगीत, केळवणाचा कार्यक्रम सुंदर असा. भाचा आमचा हो मोठा, आनंदाचा लहरी मेळा. साड्यांच्या पायघड्यांनी सजला प्रेमाचा आणि रांगोळीचा. दर पावलात आशीर्वाद, दर घडीला मंगल शब्द. साड्यांच्या घडीतील सुवास साचलेले वात्सल्य अमरत्न. आई, मावशी, आत्या, वहिनी सगळ्यांनी गुंफले सण. कुटुंबाच्या संगतीने उमलले नवजीवनाचे स्वप्न नवीन. भाच्याच्या उज्ज्वल भविष्याला या साड्या सांगतात हुलकावणी. पायघड्या नाहीत फक्त वस्त्र, त्या आहेत प्रेमाची निशाणी. आज हा क्षण सोन्याचा, आजचे हे धन अनमोल. जीवनभर जपावा हा सोहळा आठवण.